ही बातमी आरटीआय मधून समोर आली आहे. उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवरायांचं अरबी समुद्रात भव्य आणि जगाला हेवा वाटेल असं स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आली, पण वास्तव काय आहे? अरबी समुद्रातील शिवस्मारकाची अजून वीटही रचलेली नाही. स्मारकासाठी आतापर्यंत कोट्यावधीचा खर्च दाखवण्यात आलाय. आरटीआयच्या माध्यमातून हे समोर आलेलं आहे. ही माहिती आरटीआयच्या माध्यमातून समोर आलेली आहे. स्मारकासाठी 2014 ते 19 दरम्यान 25.73 कोटी रुपये खर्च झाल्याचं आरटीआयच्या माहितीतून समोर आलंय. फडणवीसांच्या काळात मोदींच्या हस्ते जलपूजन सुद्धा स्मारकाचा प्रस्तावित खर्च 2581 कोटींवरून 3643 कोटींवर पोहोचलाय. नुसत्या सल्लागारांसाठी खर्च केले 16.60 कोटी रुपये. 3 वर्षापासून स्मारकाचं काम एकदम ठप्प झालेलं आहे. या संदर्भात आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत आरटीआय कार्यकर्ते नितीन यादव. नितीनजी, खरं तर ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेला हेवा वाटावी अशी बातमी आहे.
नमस्कार. खरं म्हणजे आपण धक्कादायक म्हणताय, पण माझ्या मते ही खूपच क्लेशदायक आणि वाईट अशी बातमी आहे. कारण मागील भाजप सरकारने म्हणजे खूपच मनातून वाईट वाटतंय की मताच्या राजकारणासाठी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज.